सकाळची सुरुवात जेवढी आनंदी पॉझिटिव्ह असेल तेवढा पूर्ण दिवस आपला चांगला जातो असं म्हणतात, ते खरं आहे. आणि आज सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे, त्यामुळे अधिकच पॉझिटिव्हिटी वाटते, कारण इथे थंडी भरपूर असते, म्हणजे पाऊस पण असतो, त्यामुळे ढगाळ वातावरण असतं. आणि ज्या दिवशी सूर्यकिरण म्हणजे सूर्य असतो तेव्हा तर मग खूपच छान वाटतं, कारण कितीही आपण घर फ्रेश ठेवलं ना तरीसुद्धा जी सूर्यकिरणं जेव्हा आपल्याला दिसतात, ऊन दिसतं, तेव्हाच खरा फ्रेशनेस वाटतो असं मला तरी वाटतं. त्यानंतर म्हटलं चला थोडंसं फ्रेश हवेमध्ये जाऊयात म्हणून बॅकयार्डचं डोअर ओपन केलं आणि एक नजर जी काही मी झाडं लावलेली आहेत, मी आणि आई जेव्हा इथं आल्या होत्या त्यांनी, तर ती बघत होते. तर छान आता कोथिंबीर, मेथी, वालाला पण शेंगा आलेल्या आहेत छोट्या छोट्या, आणि त्याचे फुलं बघा किती सुंदर आहेत. त्यानंतर इथे मेथी आहे, गुलाब लावलेला होता मी, तो लावलेला आहे बुकेचा. आणि ही कोथिंबीरला काय करावं आता, ही वापरता येईल का धणे येऊ द्यायची, वेट करायची, कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मिरची, मिरची आलेल्या आहेत पण झाडाची उंची का नाही वाढत आहे हे सुद्धा जर कोणाला माहीत असेल तर प्लीज सांगा की यावर उपाय.
उपाय काय?
पक्ष्यांचा किलबिलाट, चिमण्यांचा चिवचिवाट सगळं ऐकलं थोडा वेळ आणि मग परत किचनमध्ये आले, कारण मुलीला डबा द्यायचा आहे. किती पण आपल्याला वाटलं ना जास्त वेळ बाहेर थांबावं, पण नाही थांबतायत. थंडी तर एक कारण असतंच, पण डबा असतो, टिफिनचं सगळे सगळं असतं. तर सर्वात आधी मी फ्रीजमधून जे काही मला सामान लागणार आहे ते काढून घेते आणि आज बनवणार आहे मी पनीरचे सँडविचेस. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त पनीर ग्रेट करायचं, त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकायची. जर तुम्हाला हिरवी चटणी लावायची असेल तर ती तुम्ही लावू शकतात, पण मी तर फक्त थोडंसं सॉस लावणार आहे ब्रेडला, ऑरिगॅनो, चवीनुसार मीठ, हे सगळं मिक्स करायचं आणि बस सँडविचेस करून घ्यायचेत. आज याला काही बरं नाही आहे, त्यामुळे त्याला शाळेत पाठवणार नव्हते मी, पण त्याची इतकी लुडबुड सुरू असते की मला घे, मला घे. पण मग त्याला घेऊन बसले तर मग कामं कशी होणार, वेळेत डबा द्यायचा असतो, शाळेत सोडवायचं असतं, तयारी करून द्यायची असते मुलांची, आणि दोन मुलं आहेत त्यामुळे धावपळ होतेच. आज तो शाळेत जाणार नव्हता, नाहीतर मग त्यालासुद्धा तयार करा, त्याला घेऊन जा शाळेमध्ये. एक back to back back to back सकाळची धावपळ ही सगळ्यांकडे सारखीच असेल बहुतेक.
आणि हाला काला ओरडले माहिती का?
सकाळचे डबे, नाश्ता, चहाची गडबड, अंघोळी, नंतर कपडे ठेवणं, इस्त्री, हे सगळे सगळी सकाळची धावपळ असते ना, हे सगळ्या घरांमध्ये
पप्पा पण ऑफिसला जायचे, मम्मा पण जायची
कमी जास्त प्रमाणात सारखीच असते. तर इथे सँडविचेस मी बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तिला नाश्त्यासाठी देत आहे मी इथे दूध आणि सिरियल्स, म्हणजे चिरिओस टाईप आहे हे.
स्कूलला.
तर त्यासाठी दूध मायक्रोवेव्हमध्ये गरम केलं, झटपट होतं गरम, आणि येस हे तिला दिलेलं आहे नाश्त्यासाठी. हे कधीतरी असं ऑप्शन बरं असतो आणि हेल्दी आहेत हे, असं काही नाही, पण मी रोज नाही देत. जेव्हाही मी ग्रॉसरी करायला जाते ना तेव्हा क्वचित असं ब्रेडचं पॅकेट किंवा असं काही आणते मी, नाहीतर मग फ्रूट्स जास्तीत जास्त आणते. कारण माझा प्रयत्न हाच असतो की कमीत कमी अनहेल्दी त्यांच्या पोटात जावं आणि जास्तीत जास्त हेल्दी त्यांच्या पोटात जावं. तर असा प्रयत्न सगळ्याच आयांचा असतो. मग नंतर मी इथे भांडे लावून घेतले, तिचा डब्बा भरलेला आहे आणि स्टीलचा डबा वापरायला पाहिजे, पण तिला हा डब्बा आवडलेला होता टिफिन.
बोलू तू जास्त त्रास देतो का रे मला?
म्हटलं ठीक आहे, थोडे दिवस वापर.
कडेवर घेता.
प्रत्येक गोष्टीत आपण असं तू हेच कर आणि तेच कर असं नाही बोलू शकत. त्यानंतर चहा पिला आणि निघाले, मुलीला सोडलं आणि मी निघाले वॉकला. आणि हा वॉक आहे ना मला खूप आवडतो. एकतर सकाळची वेळ असते, छान प्रसन्न वातावरण असतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ना इतकी सुंदर सुंदर फुलं असतात. नेचर म्हणजे अप्रतिम आहे. वेगवेगळ्या कलर्सची सगळी छान फुलं असतात. चिमण्यांचे, पक्ष्यांचे आवाज तुम्हाला ऐकू येत असतील बघा. तर हे सगळ्यामध्ये ना खूप पॉझिटिव्ह वॉक होतो, खूप म्हणजे छान होतो. तर ही आहे टपाल पेटी, तर बरेचसे लेटर्स टपालनेच घरी येतात. त्यानंतर घरी आले, मुलासोबत खेळली पत्ते.
काय नाव आहे तुझ्या गेमचं?
बघा तुम्ही पत्ते कसे खेळतात.
मी घेऊ? ओके, तसंच घे. असे सगळे पत्ते ओपन.
तुम्ही खेळता का असे पत्ते? <laughs> कमेंट करून सांगा.
अरे.
नवीनच पत्त्यांचा गेम मी बघितलेला आहे आज. तर इकडे टाकून घेत आहे मी कपडे आणि जे वाळले होते त्याच्या घड्या घालते आणि तिथे सुंदर पक्षी बसले होते, तर मी ते बघत बसली. आणि खरं सांगू का, सगळ्या कामांमध्ये ना मला कपड्यांचं काम खूप बोर वाटतं, खूप बोर. सर्व घर आवरून घेतलं, त्यानंतर पूजा करून घेतली, म्हणजे कसं प्रसन्न वाटतं. तर छान पूजा झाली आणि आजकाल मला रांगोळी काढायला फार आवडते देवाच्या इथे, तर मी काढते. ही इंडियातून आईंनी रांगोळी पाठवलेली आहे, पण ती खूप पिठाळ आहे, तिला थोडंसं मला उन्हात ठेवावं लागेल. आणि त्यानंतर मी हा पसारा आवरायला घेतलेला आहे.
बरेचसे कंटेनर्स असतात जे आपण आणतो, जे
पसारा नाही म्हणता येणार, ग्रॉसरी आहे ही. तर काय झालं, खूप सारे हाफ यूज्ड पॅकेट्स आहेत आणि बरेचसे नवीन आहेत जे इंडियातून आणलेले आहेत.
बघत नाही, ते एक्सपायर होतात. ते पण सगळं चेक करावं लागतं, कारण नाही चेक केलं तर मग ते पडून पडून खराब होणार.
ते सगळे मला सेग्रिगेट करायचे होते, कारण खूप इथे गर्दी होते. आणि माझं कसं आहे ना की प्रत्येक भाग मी हा डिक्लटर करत असते, बऱ्याचशा गोष्टी बघत असते की कोणत्या एक्सपायरी होत आहेत, कोणत्या लवकर वापरायच्या आहेत किंवा कोणत्या खराब झालेल्या आहेत का, हे सर्व कामं मी करत असते.
हे आता जसं आहे सप्टेंबरपर्यंत संपवायचं आहे, तर मी करून खाता येईल असं. हे नंतर साखर आहे एक्स्ट्राचं, इथे ठेवून देते. जे फोडलेले पॅकेट असतं ना, मग ते मी इथे ठेवते आणि जे बाकी अख्खे होते ते याच्यात ठेवून दिलेले आहे.
आणि घरातल्या एका सेक्शनला एका दिवशी वेळ देतेच मी. आणि असं बरंच म्हणजे सगळं घर असं व्यवस्थित राहतं.
भरपूर आहे जी पोहे पण आहेत, ते पण ठेवते.
तर असं सगळे जे पॅकेट पूर्ण पॅक आहे ते मी या बॅगमध्ये टाकत आहे.
हा मला झालेला आहे source of folic acid, high in vitamin B twelve आणि थायमिन.
तर हे मी मुलीला दिलं होतं, जे मी सकाळी दाखवलं होतं.
तर बघूयात कमी होती.
तर ते आवरून घेतलं मी सगळं आणि किचनमध्ये आली, स्वयंपाक केला.
पा.
वरण आहे फोडणीचं, भात केलेला होता, भाजी आहे फ्लॉवर बटाट्याची आणि पोळ्या. त्यानंतर डिशवॉशरला भांडे लावले. That's it. Video आवडला तर सबस्क्राईब. बाय.